सन्मानाने जगायचे आणि सन्मानानेच मरायचे अशी शिकवण देणाऱ्या राजमाता जिजाऊ यांची आज जयंती आहे. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाबाईंचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा मृत्यू 1605 मध्ये झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावी झाला. जिजाबाई यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचा विवाह 1605 रोजी शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जाता जाता एवढंच बोलून जातो की जय जिजाऊ,
जय शिवराय.
आज 12 जानेवारी म्हणजेच राजमाता जिजाऊ जयंती साजरी करीत आहोत. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 1598 रोजी झाला. जाता जाता एवढी बोलते, जय जिजाऊ, जय शिवराय.
जमलेले बाल मित्र मित्रांनो, आज मी काही तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्तीने ऐकायची माझी नम्र विनंती. जिजामातांनी शिवाजी महाराजांना जन्म दिला आणि त्यांना युद्ध करण्यास शिकवले. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो.
जिजाबाई यांचे वडिलांचे नाव लखोजी जाधव होते व त्यांच्या आईचे नाव मासाबाई होते. एवढे बोलून माझे भाषण संपते. जय हिंद.
राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी झाला. 1605 मध्ये जिजाबाईंचा विवाह शहाजीराजांशी राजसंघ वेरूळ येथे झाला. एवढे बोलून माझे
साक्षात होती ती आई भवानी, साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवानी. जिजाबाईचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात झाला. त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांचे वडिलांचे नाव लखुजीराव असे होते. इसवी 1605 मध्ये त्यांचा विवाह झाला. त्यांचं पूर्ण नाव जिजाबाई लखुजी जाधव असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
राजमाता जिजाऊ यांचा विवाह वेरूळच्या शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. जिजाऊ शिवबावर लहानपणापासून उत्तम संस्कार केले.
दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. जिजाऊचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे जिजाऊचा जन्म झाला. जिजाऊच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव तर त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद.
माझा त्या माता जिजाऊंना घडविले ज्यांनी शूर शिवबांना, साक्षात होत्या त्या आई भवानी, त्यांच्या पोटी जन्म घेतला शिवबांनी. आपण आज स्वराज्य साकार करणाऱ्या जाधवांची कन्या तर भोसल्यांची सून म्हणजेच राजमाता जिजाऊ यांची जयंती 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. त्यांनी शिवाजी महाराजांना प्रतिकूल परिस्थितीत मात करून शिवबांना रामाच्या, भीमाच्या व कृष्णाच्या इत्येक महापुरुषांच्या गोष्टी सांगून त्यांच्या मनात प्रकाश पाडवला आणि त्यांनी शिवाजी महाराजांना एक महान योद्धा बनवले. शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर त्यांचा जन्म झाला. एवढे बोलून मी माझी भाषण.
सह्याद्रीच्या शिखरावर भगवे झेंडे फडकले असते का? सह्याद्रीच्या शिखरावर भगवे झेंडे फडकले असते का? राजमाता जिजाऊ नसती तर राजे शिवबा घडले असते का? राजे शिवबा घडले असते का? राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 या रोजी झाला. राजमाता जिजाऊ यांनी 17 जून 1674ला हिंदवी स्वराज्याचा शेवटचा श्वास घेतला. राजमाता जिजाऊंच्या आईचे नाव म्हाळसाबाई तर वडिलांचे नाव लखुजी जाधव असे होते. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई लखुजी जाधव असे होते. जाता जाता एवढेच बोला वाटते की दगदगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. दगदगत्या सूर्याला जन्म तू दिला, अन्यायी अंधार त्यांनी हटविला. आज पुजतो महाराष्ट्र साऱ्या त्या जिजाऊला, महाराष्ट्र साऱ्या त्या जिजाऊ.
वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते, वाघाची आई बनायला काळीज वाघिणीचेच लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष गुरुजन वर्ग, इथे तुम्ही माझे बालमित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐका अशी माझी नम्र विनंती. थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी न फिटणार, थोर तुमचे कार्य जिजाऊ उपकार कधी न फिटणार. सूर्यचंद्र असे पण नाव तुमचे नाही मिटणार. स्वराज्य जननी राजमाता माँसाहेब जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती नाही असा एकही माणूस सापडणार नाही, ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले. फक्त स्वप्नच बघितले नाही तर ते स्वप्न पूर्ण करून दाखविले. आई ही जगातली सर्वात महान योद्धा आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिंदगी, समय आणि समर्थ यांचा संगम. स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या जडणघडणीतही माँसाहेब जिजाऊंचा मोलाचा वाटा होता. समाज हिताचा विचार प्रथम करण्याचा माँसाहेब जिजाऊंनी आज प्रत्येक घरी म्हणतात ना, राजे पुन्हा जन्माला या, या पण न्यायासाठी, काळजावर दगड ठेवून लढण्यासाठी. पण शिवबांना घडवणाऱ्या माँसाहेब कधी घडवणार, माँसाहेब कधी घडवणार. मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, त्यांनी तिनं घडविले शूर शिवबांना. साक्षात होती ती आई भवानी, जन्म घेतला तिच्या पोटी शिवबांनी.
मराठी माते जना केला गणवेश, मराठी माते जना केला गणवेश, एकच होता तो, एकच होता माझ्या जिजाऊचा छावा. तिने सांभाळिले सर्वांना प्रेमाने, घडविले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने, घडविले स्वराज्य तिच्याच आशीर्वादाने. तिच्या मायेच्या छायेत नव्हता जाती धर्म, सर्व धर्म समभाव दे तिचे एकच कर्म. तिच्या राज्यात सुख सारी होती प्रजा. धन्य धन्य जिजा माता, धन्य धन्य शिवाजीराजे.